सहा हजार भाव झालाय, पाच हजार झाला. मी परवा कांदा आणला, ती गेला साडेपाच हजारानं. मग आज एकदम काय झालं?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा भावामध्ये मोठा बदल झालेला आहे. तर हे न मला न परवडणारा भाव आहे, न पचणारा भाव आहे, कारण की रातोरात हजार ते बाराशे रुपयाने बाजारभाव कमी होणे हे मजाक नाही आहे. तर हे आपण असा अचानक सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हजार रुपयाने बाजारभाव का कमी झालेला आहे, तर या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर आडत्यांशी आपण बोलणं करून घ्यायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे, नेमकं रिझन काय आहे. अचानक काल सहा हजार रुपयापर्यंत बाजारभाव होता, तर आज आहे पंचेचाळीस ते काही वक्कल अठ्ठेचाळीस पाच हजार रुपये दरम्यान गेलेलेच आहे. फक्त मोजके वक्कल अठ्ठेचाळीस ते पाच हजार रुपयापर्यंत गेलेला आहे आणि जो बाजारभाव आहे हजार रुपयाने आज बाजारभाव कमी आहे. याचे कारण आपण जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि संध्याकाळच्या लाईव्हला तुम्ही नक्की हजर व्हा. नमस्ते.
हां, नमस्कार. आज बारा तारीख, दिनांक गुरुवार. आजच्या दिवशी जवळपास चारशे गाड्या सोलापुरात आलेल्या आहेत कांद्याचे आणि मागील दोन दिवसात भाव हे रोज कमी होत चाललेले आहेत. जे माल पंचावन्नशे ते सहा हजार रुपये विक्री व्हायचे त्याची किंमत आजच्या घडीला चार हजार ते पंचेचाळीस सेहेचाळीस रुपये सरासरी हे विक्री होत आहे. राजस्थान, गुजरात आणि नाशिक बेल्टमध्ये नवीन कांदा यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची उपलब्धता पण जास्त आहे, त्यामुळं हे भाव पडत आहेत.
आणि आपल्या तमिळनाडूमध्ये काही आठ लोक म्हणत होते
हो, तमिळनाडू, केरळमध्ये चक्रीवादळाचं जे पावसाचं जे प्रमाण आहे तो जास्त असल्यामुळं ना तिथं आता सध्या लोडिंग कमी आहे. लोडिंग कमी म्हणण्यापेक्षा नाहीच्या हिशोबानं आहे, त्याच्यामुळेही थोडे भाव पडलेले आहेत.
आणि असं निदर्शनात आले की बांगलादेशमध्ये निर्यात थांबवलेली आहे,
बांगलादेशमध्ये निर्यात चालू आहे पण भाव खूप पाडलेत त्यांनी.
असं आहे.
जे जे कांदे आधी साठ सत्तर रुपये विक्री व्हायचे ते कांदे आता चाळीस पंचेचाळीस बेचाळीस रुपयेमध्ये विक्री व्हायला लागलेत. शासनाचा खर्च वीस टक्के असल्यामुळं आणि भाडा सात आठ रुपये असल्यामुळं तिथं आता पाठवणं हे परवडत नाही व्यापाऱ्यांना. त्यामुळं बांगलादेशचा माल चालू आहे पण भाव नसल्यामुळे कोणी व्यापारी पाठवत नाही आहे माल.
हे भाव स्थिर राहण्याची शक्यता आहे की नाही?
अजून भाव कमी होण्याची शक्यता आहे, कारण या आता मागच्या एक दोन महिन्यात फक्त सोलापूर बेल्टमध्ये माल होता. आता Poona belt, Chakan belt, Nashik belt, गुजरातचा गोंडल झालं, राजस्थानचं तुमचं अलवर झालं, या ठिकाणी भरपूर प्रमाणात कांदा असल्यामुळं सध्या तरी म्हणजे भाव वाढण्याचे कुठल्याही प्रकारचे चिन्ह दिसत नाही आहेत. उलट भाव कमी होतील.
धन्यवाद.
नमस्ते. तर हाँ,
आज सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापुर उस्मान बागवान बोल रहा हूँ मैं. आज सोलापुर में तीन सौ नव्वद गाड़ी आमदनी है. कल तीन सौ साठ गाड़ी आमदनी था, आज नगर को सात सौ गाड़ी आमदनी है. साइक्लोन मद्रास में साइक्लोन आने की वजह से मा, माल जो है ना कौन लेने को तैयार नहीं, इसीलिए जो है ना पूरे तमिलनाडु में जो है ना मार्केट डाउन हो गया. माल कौन लेने तैयार नहीं, बारिश है बोल के, इसीलिए मार्केट आज टाइट लूज हो गया इधर.
और यहाँ बांग्लादेश का क्या सीन है?
बांग्लादेश का क्या ये नहीं है, बांग्लादेश में जब चलता है गोल्टा गोल्टी मीडियम चलता है उधर, लेकिन उधर भी जो है ना माल ज़्यादा होगा, सब तरफ से माल उधर जा रहा है.
मग हे बाजारभाव असंच राहणार आहे का?
बाजार और कम होने के चांसेस है, बाजार बढ़ने के चांसेस खत्म हो गए अभी.
तुमचं काय म्हणणं आहे या बाजारभावाबद्दल? काल अचानक कालच्या आणि आजच्यामध्ये जवळजवळ हजार रुपयाचा बाजारभाव फरक आहे.
हजार रुपये फर्क है.
तर हे
का काल हाच मा
दररोज सौ गाड़ी तमिलनाडु को यहाँ से जाने का जो है ना आज रुक गया वहाँ, क्योंकि जो माल कल गया सो है वो रास्ते में है, परसों जो गया वो माल ठहरे सो है, अभी बिक रहा नहीं वो.
हम्म हम्म
और फिर आज माल लिया के और क्या फेंकने क्या उधर हजार रुपये डाउन तो होता है, और कल और पाँच सौ रुपये डाउन होगा.
तुमचं काय मत आहे याच्यावर? बोला.
काल जे माल मी पाच हजार पंचावन्न रुपयाने जे कांदा विकला शेतकरीचा, तोच कांदा आज पाचशे ते आठशेच्या फरकावर आज विकला जात आहे. त्याचं कारण असं आहे की वर सुद्धा विक्री धीम झालेली आहे आणि आवक जास्त झालेली आहे आणि चौहीकडे भरपूर आवक झाल्यामुळं मार्केट थोडं रिवर्स आलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार सर. मी श्रीमंत अर्जुन बनसगुळे.
तर आज कालच्यापेक्षा जवळजवळ हजार रुपयाने बाजारभाव कमी आहे, याचे मूळ कारण सांगा.
मूळ कारण म्हणजे आवक वाढलेला आहे आणि नगरला, राहुरी, नाशिक सगळीकडे माल चालू आहे.
हां,
एवढ्या दिवस तिथं माल नव्हता, त्यामुळे आपल्या मालाला डिमांड होतं.
तर काही आडत लोके व्यापारी म्हणत आहेत की बांगलादेशमध्ये निर्यात थांबवलेली आहे आणि आणि तमिळनाडू चेन्नईमध्ये भागामध्ये पाऊस आहे, हे गोष्ट
हां हां राईट, बरोबर आहे, हे बी बरोबर आहे. सगळीकडे पाऊस चालू आहे आणि बॉर्डरला पण गाड्या जायला तयार नाही.
हां, तर हे बाजारभाव असंच राहणार आहे का अजून कमी होणार आहे?
पुढच्या आठवडी अजून अजून एक हजार रुपये कमी होईल.
तर हे बाजारभाव परत पाव तिकडे निर्याती चालू झाल्या आणि परत बा पाऊस वगैरे कमी झाला तर बाजारभावामध्ये वाढीचे काही कारण नाही का?
नाही सांगू शकत नाही ते अंदाज तेवढा.
ठीक आहे, धन्यवाद. आपण आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, बनशीत भीमाशंकर गोणोरे, मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर.
नमस्ते. हां, अच्छा, काल तुम्ही कांदा आणले होते, काल कसं गेला बाजारभाव?
हो, आणलं होतं. माझं चोपन्न सत्तावन्न.
काल चोपन्न सत्तावन्न गेलं आणि आज किती भेटलं तुम्हाला बाजारभाव?
हो, तेच माल सेहेचाळीसशे आणि चौतीसशे.
म्हणजे जवळजवळ हजार बाराशे रुपयाने आज कमी भेटलेला आहे.
फरक झाला, फरक झाला
तुम्ही या बाजारभावामुळे खुश आहेत का नाही?
आहे. तर का शेतकरी काय करणार आहे, ते मार्केट कसं विकेल तसं विकून जावंच लागतंय.
का तुमचा परिचय सांगा.
नमस्ते. बार्शी तालुक्यात उंबरगे गाव आहे आणि माझं संपूर्ण नाव नारायण सोपान विदाते.
मग
मी एक साधा वारकरी माणूस आहे. आप्पासाहेब वास्कर फड तिथला एक वारकरी कीर्तनकार आहे. मी बऱ्याच गावात बऱ्याच तालुक्यात फिरतो, तेव्हा मला असं पाहण्यात येतं की प्रत्येक महिला इतकं काम करतात, उपाशी तपाशी दोन टाइम जेवत नाहीत, काही नाहीत. मग ह्या आठवड्यात इतक्या पळाल्या महिला, सहा हजार भाव झालाय, पाच हजार झाला. मी परवा कांदा आणला ती गेला साडेपाच हजारानं. मग आज एकदम काय झालं, मी विचारलं आडते दुकानदारांना, त्यांनी सांगितलं तिकडं अवकाळी पाऊस झालाय, व्यापाऱ्याच्या गाड्या तिकडं अडकल्यात, इकडे शेतकऱ्याच्या वावरात पाऊस लुसकानकी करतो. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की व्यापारी असो नाहीतर शेतकरी महिला असो, कांद्याला भाव बांधून द्यावा. आज पाच हजार दिला, उद्या शंभर हजार दिला, पुन्हा पन्नास किलो पन्नास हजार दिला, असल्या काही भानगडी करू नका. या कष्टाला, या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना अवकाळी कार्यक्रमात शासनाने लक्ष द्यावं, कारण शासन ही पूर्ण देशाचं मायबाप आहे. उदाहरणार्थ या सगळ्या प्रजेपासूनच तुमची निवड केलेली असते आणि तुम्ही पदावर गेलेला असताय. मग आम्ही निवडून आलोय याचा आनंद तुम्ही मानून जर आमचा विचार नाहीच केला माता भगिनीचा, जर फसवणूक झाली तर आम्ही जगायचं कसं? याला पर्याय काय? शेतामध्ये कांदा शंभर टक्के गेलेला आहे, कुठेतरी दहावीस दहावीस कट्टा आणलं तर इथं भाव पडलेला आहे. इथं एकदम गेल्या आठवड्यात जी भाव आहे त्याच्या निम्यानंच आज कांदा इकल्या जातोय. उद्या आणि पाऊस पडला तर त्या शेतात कांद्याचे नुकसान. महिलांना जेवण न करता दिवस उगायला पाट्या घेऊन शेतात जातात. मी एक कीर्तनकार जरी असलो तरी मी आयुष्यात कीर्तनाला पैसे मागून घेत नाही आणि पैसे देणाऱ्याच्या घरी कार्यक्रम करीत नाही. हा नियम आमच्या श्री गुरु राणा महाराजाचा आहे. त्यांनी सांगितलेल्या वारकऱ्यांनी नित्यनियम पाळलेला आहे. आणि जे मुकाटे पैसे घेतात आणि मी पैसे घेत नाही म्हणून त्यांच्या तालुक्यात त्यांच्या गावात माझा पत्ताच कट केलाय, असेही काही कीर्तनकार आमच्या फडावर आहेत. बरं, तो विषय सोडून द्या. फक्त मला एक सांगायचं आहे, सरकार भाजप असो, काँग्रेस असो, नाहीतर कुठलाही असो, त्या सरकारने माता भगिनीला लाडकी बहीण म्हणून पगार चालू केलेला आहे, तर त्या बहिणीची दया येऊ द्या, मालाला भाव फक्त द्या.
तुम्ही पगारी द्या अगर नका देऊ, कष्ट करणाऱ्या महिला उपाशी शेतात काम करीत आहेत. तुम्हाला खोटं वाटत असेल तर पूर्ण महाराष्ट्रात हेलिकॉप्टरमध्ये बसून पाहणी करा आणि मग तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवा. फक्त कांद्याचा भाव दर वर्षासारखा निर्यात आयात बंदी करून कांद्याचा भाव कमी होता कामा नये असं आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे.
धन्यवाद.